अखंड महाराष्ट्राचं दैवत, ज्यांनी खऱ्या अर्थानं महाराष्ट्राची माती राजनीती साता समुद्रापार पोहोचवली, सर्वसामान्यांच्या मनामधील जनता राजा अशी उपमा उभ्या महाराष्ट्रानं त्यांना दिली. आमदार, खासदार, कृषी मंत्री अशा अनेक ठिकाणी राजकीय वाटचाल करणारे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांचा वाढदिवस सर्वत्र विविध कार्यक्रम राबवून साजरा केला जातोय. मात्र पवार साहेबांच्या कार्यानं प्रेरित होऊन पाबळ येथील राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे महाराष्ट्र प्रदेश सचिव माननीय योगेशदादा चौधरी पाटील यांनी गेल्या दोन वर्षांपासून धार्मिक स्थळांना भेटी देऊन गावामधील महिला, माता भगिनींसाठी अष्टविनायक दर्शन यात्रेचं आयोजन केलं आहे आणि पवार साहेबांना अनोख्या पद्धतीनं शुभेच्छा दिल्या आहेत. पाहुयात आमचे प्रतिनिधी सुनील पिंगळे यांचा हा वृत्तांत. आदरणीय पवार साहेबांचे विचार आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा झेंडा खांद्यावरती घेऊन पक्ष कार्यामध्ये झोकून दिलेल्या असंख्य कार्यकर्त्यांच्या जोरावर पक्षाचा डोलारा आज समर्थपणे उभा आहे. या निष्ठावंत कार्यकर्त्यांपैकी पाबळ येथील माजी पंचायत समिती सदस्य शांताराम नाना चौधरी पाटील हेही एक निष्ठावंत कार्यकर्ते आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांचे पुतणे योगेशदादा चौधरी पाटील हे देखील पवार साहेबांच्या कार्यामध्ये सहभागी असतात. त्यांच्या कार्याची दखल घेत आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, आदरणीय अजितदादा पवार यांनी महाराष्ट्र प्रदेश सचिव या पदाची धुरा योगेशदादांच्या खांद्यावरती देऊन एक विश्वास त्यांच्यावरती टाकलाय. याची उतराई म्हणून आणि आदरणीय पवार साहेबांच्या प्रेमाखातर आणि त्यांच्यावरती असलेल्या निष्ठेखातर पवार साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं देवदर्शन यात्रेचं नियोजन ते करत असतात. यावर्षी देखील साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं अष्टविनायक दर्शन यात्रेचं नियोजन करण्यात आलंय. यामध्ये जवळजवळ पाचशे माता भगिनींना बरोबर घेऊन योगेशदादा चौधरी यांनी हे उत्कृष्ट नियोजन केलंय. यामध्ये उत्कृष्ट नियोजन, खंबीर युवकांची साथ आणि विशेष म्हणजे सर्व बारीक सारीक गोष्टींवरती लक्ष केंद्रित करत अतिशय शिस्तबद्ध प्रवास यामुळे या यात्रेमधील पन्नास वर्षांच्या आजीबाईनं देखील याची देही याची डोळा अष्टविनायक दर्शन अनुभवलंय. तर निवडणुकांच्या पूर्वी तयारी म्हणून सगळेच जण अशा यात्रेचं आयोजन करत असतात, पण मतासाठी किंवा कुठल्याही प्रसिद्धीसाठी या यात्रेचं नियोजन केलं नसल्याची कबुली यावेळी सर्वांच्या समोर चौधरी यांनी दिली आहे. माता भगिनींच्या शुभेच्छा आदरणीय पवार साहेबांच्या मागे सतत राहाव्यात आणि त्यांना उदंड आयुष्य लाभावं यासाठी यात्रेचं नियोजन करण्यात आलंय असं त्यांनी यावेळी सांगितलंय. संतयुगामध्ये श्रावणबाळांनी आपल्या आई वडिलांना तीर्थक्षेत्राचं दर्शन करून आणलं होतं अशी कथा आहे. पण योगेश चौधरी यांनी आई वडिलांच्या बरोबर समाजामधील गोरगरीब माता भगिनींना देखील तीर्थयात्रा घडवून आणली आहे, म्हणून कलयुगामधील श्रावणबाळ असं त्यांचं नामकरण उपस्थित मातांनी यावेळी केलंय.
आणि या आधुनिक श्रावण बाळाला तोंड भरून आशीर्वाद दिले आहेत. दोन दिवस चाललेल्या या यात्रेची सांगता रांजणगाव येथील महागणपती येथील मंदिरामध्ये संपन्न झाली आहे. यावेळी अनेक महिलांनी यात्रेच्या दरम्यान आलेले अनुभव सर्वांच्या समोर कथन केलेत. तर यात्रा कालावधीमध्ये काही त्रुटी राहिली असेल तर मला तुमचा मुलगा समजून सांगावं अशी विनंती चौधरी यांनी केली आहे. दरम्यान पुढील वर्षीपासनं शिस्तबद्ध नियोजनपूर्वक यात्रेचं आयोजन करण्याची ग्वाही त्यांनी उपस्थित महिलांना दिली आहे. दरम्यान मोठ्या भक्तिमय वातावरणामध्ये युवकांच्या खंबीर नेतृत्वानं आणि योगेशदादा चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली ही अष्टविनायक दर्शन यात्रा पाचशे माता भगिनींच्या उपस्थितीमध्ये पार पडली आहे.
नमस्कार, मी सुरेश चौधरी. आज या ठिकाणी आम्हाला योगेशदादा चौधरी यांनी एक अष्टविनायक दर्शनाचा लाभ घडवून दिला. यासाठी जवळजवळ पाबळमधल्या पाचशेच्या वर महिला या देवदर्शनासाठी मिळाल्या आणि त्यांनी या देवदर्शनाचा लाभ घेतला. ही संधी केवळ योगेशदादा चौधरी यांनी महाराष्ट्र राज्याचे राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष श माननीय शरदचंद्रजी पवार यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं ही ट्रिप आयोजित केलेली होती आणि अशाच प्रकारची ट्रिप त्यांनी अशाच प्रकारची ट्रिप गेल्या वर्षीही त्यांनी आयोजित केली होती. यावर्षी दुष्काळानंही दुष्काळाचं सावट असताना शेतकरी शेतकरी वर्गातल्या बहुसंख्य महिला या ट्रिपमध्ये सहभागी झाल्या आणि या ट्रिपचा आनंद त्यांनी अतिशय उत्स्फूर्तपणे घेतला. शिवाय देवदर्शनामध्ये आठही अष्टविनायकांच्या प्रत्येकाच्या प्रत्येक बारीमध्ये लागून द विनायक प्रत्येक विनायकांचं दर्शन घेतलं, गणपतीचं दर्शन घेतलं, आरतीमध्ये सहभागी झाल्या आणि आताही या क्षणाला आम्ही महागणपती रांजणगावच्या या तीर्थक्षेत्रामध्ये आरतीचा लाभ घेऊन दर्शन घेण्याचं काम चालू आहे. ही संधी योगेशदादा चौधरी यांनी उपलब्ध करून दिली. योगेशदादा हे सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातील एक घटक, पण आज त्यांनी त्यांच्या कर्तृत्वावरती त्यां चांग त्यांचा चा आर्थिकदृष्ट्या सक्षम झाले आणि त्या त्याचा परिपाक त्याच्यातून काहीतरी उतराई व्हावं म्हणून त्यांनी आज ही ट्रिप आयोजित केलेली होती आणि याचा लाभ शेतकरी म महत्त्वाचं म्हणजे शेतीमध्ये काम करणाऱ्या बहुसंख्य महिलांनी घेतला आणि त्याचा आनंद आम्हाला सगळ्यांना मिळाला. मी त्याच्यामध्ये थोडं नियोजन करण्याचा पार्ट म्हणून यामध्ये होतो. सगळ्या पाचशेच्या वर महिला आणि दहा लक्झरी बसेस आणि त्याची सगळे सगळी दोन दिवसाची टोटल सोय, राहण्या राहण्याची, जेवणाची आणि सगळी लहान सहान पाणी वगैरे नाश्ता सगळ्याची सोय त्यांनी केलेली होती आणि खूप आनंद वाटला. आणि प्र या अष्टविनायक दर्शनाने सगळ्या महिला आनंदित होऊन गेल्या, भारावून गेल्या. आता रात्रीचे आ अकरा वाजले तरीही त्या त्या आनंदात सहभागी झालेल्या आहे. धन्यवाद.
ट्रिप कशी वाटली?
एकच नंबर छान वाटले. प्रवास चांगला झाला. जेवणाची कुठं अडचण नाही आली, नाश्त्याची नाही, चहा पाण्याची नाही, व्यवस्थित सगळे म्हणजे असं सगळ्या लोकांना बरं वाटलं.
तुम्ही कुठून आले होते?
पाबळवरून थापेवाडी, इंदुबाई सखाराम गव्हाणे उर्फ नानी.
आणि जेवणाची सोय कशी होती?
एकच नंबर व्यवस्थित झालं, सगळ्यांना पोटभर मिळलं, कोणची तक्रार नाही, काय नाही, काय नाही.
योगेश पोपटराव चौधरी पवार साहेबांच्या प्रेरणेतनं काम करतोय. पवार साहेबांनी सांगितलं की नव्वद टक्के समाजकारण, दहा टक्के राजकारण, ते तत्त्व मी माझ्या जीवनात अवलंबतोय. मी पाबळ या श ठिकाणी शिक्षण घेऊन पुणे चंदननगर या ठिकाणी स्थायिक झालो. पण गावा गाव आणि शहर हे अशी दुविधा मनस्थिती न करता गाव गावाला पुन्हा जाऊन शेतकरी, आपण एक शेतकरी कुटुंबातनं मोठे झालेलो आहेत आणि हे सगळं लक्षात ठेवण्याकरता शेतकरी कुटुंबातील ज्या महिला आहेत ह्या बाराही महिने का कष्ट आणि कष्टच करत असतात, त्यांच्याकडे कुणी लक्ष दे देत नाही. तर ह्या महिला कधी घराच्या बाहेरसुद्धा पडत नाहीत. या महिलांना देवदर्शन करण्यासाठी तर मी गेले का अनेक वर्ष त्यांची एक देवदर्शनाची ट्रिप नेत आहे. बा मागील वर्षी पवार साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही तुळजापूर, पंढरपूर, मोरगाव अशी ते ट्रिप अरेंज केली होती. त्याच्यानंतर आम्ही यावर्षी अष्टविनायक ही ट्रिप अरेंज केली आणि साधारण या या ट्रिपमध्ये पाचशे ते साडेपाचशे महिलांनी सहभाग घेतलेला आहे, उत्स्फूर्तपणे सहभाग घेतलेला आहे आणि आमची ट्रिप खूप सुंदर झालेली आहे. आणि आज महागणपतीचरणी आम्ही आमच्या ट्रिपचा हा शेवट करत आहे.
आतापर्यंत आम्ही कोणत्याही क्षेत्राला गेलो नव्हतो, त्यामुळे आम्हाला अत्यंत आनंद वाटतो, कारण आम्हाला हे क्षेत्र बघण्याचा आमचा आतापर्यंत पात्रता नव्हती. योगेश चौधरी यांनी आम्हाला व्यवस्थित देव देवस्थानं दाखवली, यांच्याबद्दल आम्ही त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो.
सुनील पिंगळे, सी चोवीस तास, पाबळ. सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.